ताजो रिपोर्ट करपा खातीर संदीप जेकीस ह्या सकयल आमी चार जाणांची कमिटी घातलेली त्या कमिटीन आपलो रिपोर्ट दोन दिसाच्या पयलीं दिला तो रिपोर्ट डिटेलान सी एस हांव सेपरेटली सी एस एज सेक्रेटरी होम आणि चीफ सेक्रेटरी तो डिटेल रिपोर्टांतल्यान गेलो हावेनु बी डिटेल रिपोर्ट वाचला माझ्या ऑफिसात हवे त्याच्या उपरून काही फाइंडिंग ब्रीफ करपाचो बस पूर्ण रिपोर्टाची कॉपी प्रेस कॉन्फरन्स सोपल्या उपरात प्रेसा कडेन आमी सर्कुलेटूय करतले ती इन थोडक्यात हा तुमच्या तुमच्याकडे उलयतां पयलीं म्हणजे ह्या हातूंतल्यान जे अशा पद्धतीचं स्टेम्पेट ह्या पहिली गोयात जा ह्याय फुडे जाऊचं नाही देवाच्या कृपेन खातीर एडमिनिस्ट्रेशना कडल्यान सगळी काळजी ही घेतले ताजे परत हांव लास्टाक येता या स्टॅम्पेडाच्या दरम्यान स जाणांची डेथ झाली आणि शंबर लोक हे इंजर्ड झाले डेथ पांच जाणांच्या घरा घराकडे हांव पवलं फक्त एकट्याच्या घराकडे हांव पावूंक ना जे हॉस्पिटलान आसले तांची सगळ्यांची खबर हांवें घेतल्या आता एकवीस जाण गोवा मेडिकल कॉलेजीत आशिल्ले अठरा जाण भितरले डिस्चार्ज झाले तीग जाण अजूनही एडमीट आहा दोग जाण रिकवर झाले बऱ्यापैकी एकट्यात फक्त निमोनिया असा तोय बी रिकवर जातो गोवा मेडिकल कॉलेजचे सगळे डॉक्टर्स आमची त्यांची बऱ्या पद्धतीची काळजी घेता आम्ही डेथ झाल्या त्यांना टेन लॅक्स रुपीज थोड्याच दिसांच्या भीत इंजर्ड जे हॉस्पिटल आशिले ते चढ इंजर्ड आशिले त्यां एक एक लाख रुपयाचा डिक्लेअर केला तोय एक लाख रुपया सगळ्यांच्या घराकडे पवतले हो इंसिडेंट पहिल्यात पहिली ओवरव्यू ऑफ द इन्सिडंट हे घेता असताना तो इन्सिडंट खो थंय जर पळयत जाल्यार ती देवाची तळी ते होमखंड आणि तो डुरींग द पीक अवर्स आणि तेंचे पीक रिच्युअल्स म्हणजे जेन्ना पर्टिक्युलरली धोवण न्हांवन तळयेंतल्यान एकदम वता धांवन ह्या वेळाचेर आणि त्याच वरांचे इमिडिएट कॉज आमी पळयल्या उपरांत तसो जर पळयत तो एक म्हणजे ओवर क्रावड नेरो बारीक आशिल्लो आणि स्लो पातवे ओके हाका लागून क्रावड थंयसर जालो किंवां चड मोठ्या प्रमाणातली गर्दी झाली वर्सन तो आम्ही पळयताले लॅक ऑफ इफेक्टीव क्रावड कंट्रोल आणि जो युनिडायरेक्शनल मुवमेंट तो थंयसर एक प्लॅनिंग व्यवस्थित दिसू ना थंसली थी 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 रोड साईडिंतली स्टॉल्स जी कॉम्पॅक्ट आशिल्ली तित करून रोडाची भीड आणि कमी झाली कारण म्हणजे रोड आणि हे शकतालो तो त्यांचा रस्तो जो कमी झाला आणि तसे पोळू वचत जे काही दोरांनी त्यांचं बिहेवियर जो आहे पहिले संयम पाळपूय हे गरजेचे असं हा म्हणून काही दोरांनी म्हटलं हवे ड्यू रिस्पेक्ट फॉर दूंही सगळ्या धोंड आणि देवी लयराईचं भक्त त्यात बट प्रत्येकान तेजी हे दवरप गरजेचे असतं ही स्टेम्पेट जी झाली त्याच्या मुळात ताजी फाय फॅक्ट फायडींग कमिटी एक टेम्पल कमिटी डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन डिस्ट्रिक्ट पोलीस विलेज पंचायत आणि क्राऊड बिहेवियर अशा पाच आसा के डिव्हाइड केलेले कलेक्टीव रिस्पॉन्सिबिलिटी सगळ्यांची असा हांवें जेन्ना म्हटले त्यांना टेम्पल कमिटी जेव्हा आम्ही म्हणतात त्यांना टेम्पल कमिटीनुय बी जो जो ॲडमिनिस्ट्रेशनच्या ॲडमिनिस्ट्रेशना कॉपरेट गरज आशिली आम्ही देवी लयराईचे पवित्र्य दोणांचेही पवित्र्य हे जरी म्हटले असत जे लोकांचं जीव तितकोच महत्वाचा असता बट त्यांच्यानु बी आमच्या ॲडमिनिस्ट्रेशन सांगलेल्यो गजाली सगळ्यो टाइम टू टाइम फॉलोय आशिल्ल्यो जितके कॉपरेशन जिल्ह्यात हे तितके कॉपरेशन कडल्यानूय मेळ नाशिवा ते स्वताय बी क्रावड कंट्रोल करपा खातीर खूप त्यांच्यांनी फुडाकार घेवंक नाशिल्लो ज्या ज्या वेळेचे त्यांना सजेशन्स वेगवेगळी दिल्ली की ज्या बाबा बॅरिकेड्स घालूया किंवा बाकीचे किती हे थंयसर आयकूंक ना, ना तिसरी दुसरी गजाल डिस्ट्रीक्ट ॲडमिनिस्ट्रेशन हांच कंटिन्युअसली ह्यो जाल्यो बट ज्या पद्धतीचे एनफोर्समेंट सेफ्टी मेजर्स त्यांच्यानी घेवपाक जाय आशिल्ल्यो तितक्या पद्दतीच्यो कदाचित त्यांच्यांनी थोडोसो थंयसली इतकी वर्सां जात्रा चलता आणि थंयसल्यो हो देवी आणि त्यांचे पवित्र्य हे लक्षांत घेऊन त्यांच्यानी तितक्या मोठ्या पद्धतीचे एनफोर्समेंट जे असं न्ही ही थोडीशी त्यांच्यानी तांची थोडीशी आसा आम्ही जे म्हणटा की त्यांच्यानी भारतीय न्याय संहिता ट्वेंटी ट्वेंटी थ्री हाज्या अंडर लिगल हे म्हणजे त्यांच्यानी वचूंक जाय आशिल्लें बट रिलीजियस सेन सेंटीटी लक्षात घेऊन त्यांच्यानी ते करू ना म्हणून डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन बी या ह्याच्या खात्या जबाबदार असा डिस्ट्रिक्ट पुलीस त्यांच्यानी ज्या पद्धतीचा पुलीस फोर्स थे डिप्लॉय करतात खरे म्हणजे फाटले फटीच्या पेक्षा चढ केल बट स्ट्रेटेजीक डिप्लॉयमेंट ज्या ज्या जाग्याचे जर आशिली ती झाली ना त्यांच्याकडल्यान वेरी पुअर कॉर्डिनेशन आम्हाला दिसून आले कारण त्यांच्यानी ज्या पद्धतीचे वॉच टॉवर किंवा ड्रोन ज्या ज्या जाय आशिल्ले आणि कॉर्डिनेट कर पाक गर्दी ज्या ती गर्दी कंट्रोल खातीर ते, ते कमी पडलेले आसा विलेज पंचायतीन खरे म्हणजे एन ओ सी इशू करता आसतना त्यांच्यानी लायटीक आणि हेका स्टॉल एलोकेशन हे कमिटी करता तेज्यो एन ओ सी काम लायटी खातीर ही पंचायत देतात त्यांच्यानी सरसकट खंयसरूच तेंच्यांनी मातूही येऊन प्रॅक्टिकली ना एन ओ सी डायरेक्टली दिवस सोडल्या तो सेक्रेटरी आसतलो किंवा सरपंच पंच असं त्यांची ती जबाबदारी आशिल्ली खंय स्टॉल दिला आणि कितें आनी ताका एन ओ सी ना काय घेवपा खातीर हेंय त्यांच्यानी पळोवंक ना क्रावड बिहेवियर म्हणटा आसतना हा पर परत एकदा म्हणजे थर थंय आशिल्ले लोक आणि धोंड म्हणजे धोंडांचे पवित्र्य काही धोंड हांवें मुद्दाम मुद परत एकदा म्हणटा आसतना काही धोंड या सगळ्या जणांनी त्यांचे पवित्र्य सांभाळ असताना म्हणजे गर्दी बट त्या गरजेतल्यान बी लोकांचा जीव महत्वचा असता ते सांभाळप हे गरजेचे म्हणून कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी सगळ्यांची असतात सगळे इतके लोक जे आता हे जबाबदार असतात त्या कमिटीन आमक काही रिकमेंडेशन्स दिल्या म्हणजे इट इज अन एकटेबिलिटी एन्ड रिफॉर्म्स ह्या फुडे ताजी डिटेल इन्क्वायरी आणि इंडिव्युजली रिस्पॉन्सिबिलिटी फिक्स करण्यासाठी पुलीशे अननोन केस फा एफ आय आर फाईल केली असा ह्या एका जबाबदार कोण ताजी पोलीस वेगळी इन्क्वयरी करतलेच ते, ते आपल्यापरी करीत असा पण हतुतल्यान ती फिक्स करची असे म्हटला हे सगळे म्हणजे त्यांच्यानी तुम्ही बाकीचं रिपोर्ट डिटेल वातल्या उपरात्री डिटेला, डिटेला देतात कारण त्याने हा आमच्याकडे दोन कारण कमिटी जी जी आमकां खंयसरूच ती ना म्हण ती डिटेलान सगळी तुमच्याकडे पावता ताजेर सरकार विचार करतले हा आमी दोन दोंद, दीस झाले हे डिस्कस करीत असा की एक्शन आमी तेजेर डिसायड करून फुडल्या काही दिसांच्या भितर तेजेर एक्शन घेतले इमिडियेट करेक्टीव मेजर्स जे पळय न्ही जे असल्या रिलीजिअस फेस्टिवल जे आसा पळय हांकां क्राऊड मॅनेजमेंट प्लॅन गरज असा बेजड ऑन द नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट ऑथॉरिटी हा नॉर्म्स जे आम्ही एप्रूव केल्या तो इन एडवांस अशा पद्धतीची जी फेस्टिवल्स म्हणजे खूप कडे आम्ही पळव वचत जो इन्सिडंट जो व म्हणजे आय ओपनर म्हटल्या जाता जसं पण इन फ्युचर आमक अशा पद्धतीची चढ क्राऊड जमोवी जात्रा ही लिस्ट आऊट करतले आणि ताच्या खातीर इन ॲडवांस क्रावड मॅनेजमेंट प्लॅन हे ठरतले तितूर वेगवेगळ्यो गजाली आम्ही स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरूय बी तांकां विश्वासान घेवन करतले रिच्युअल्सान खंयसरूच सरकाराक मदीं पडपाचें ना बट थंयसर जमिल्या क्रावड आनी तांचो मॅनेजमेंट थेटले ही सरकारची जबाबदारी सर, आसतली थंयसर पर्टिक्युलरली नोडल ऑफिसरूय बी अपॉइंट हे एप करतले म्हणजे बिसाईड मामलेदार सुद्धा स्पेशल नोडल ऑफिसर अपॉइंट करतले रिगार्डिंग द शिरगाव थंड क्रावड एस्टीमेट रूट्स मेडिकल एंड एमरजंसी प्लॅन जे आहा पण सगळे थंयसर डिसायड करतले इन्फ्रास्ट्रक्चर आणि सर्कुलेशन आम्ही पळयता की जो स्पेशली लयराई जात्रेच्या बाबतीत सांगपाचे झाले असत जाल्यार ताका डेडिकेटीव रोड खातीरूच तळये वयल्यान तळयेवल्या पर्यंत वचूंक दिवप आणि तांकां स्टॅगर्ड पद्दतीन धाडप तांचे जरी म्हटले ते असत एक वाजल्यापासून किंवा चार किती ते वॉट एव्हर टायमिंग असतं त्यांचा ऑकणातून वच त्याच रुटाचे ना, रुटा ना बाकीच्या लोकांक इन्वॉल्व करप इन फ्युचर प्लॅन करतले थंयसरलो <coughs> रोड आणि व्हायडनिंग जे हा पण सरकार ताबडतोब म्हणजे फुडल्या जात्रेच्या पयलीं तांचे सरकार जाता तितके बेगीन त्यांना सगळ्यांक विश्वासान घेऊन करतले बट आम्ही जबाबदारी घेऊन ते कंप्लीट कर आसा थोडे जर आमकां कडक स्टेप घेऊ पडल्यो असत जाल्यार डायरेक्टली ते घेतले या खंयसरूच आमकां शेवटी मनीस हो म्हत्वाचो असा आमकां थंय लोक कितले येतात आणि दुकानात कितले गिरायक जाता हे महत्वचे ना आमकां गर्दी क्राऊड मॅनेजमेंट करत हे चढ गरजेचे सर्वेलन्स एंड मॉनिटरींग हे प्रत्येककडे अशा क्राऊडाचे सीसीटीव्ही ड्रोन मॅनेजमेंटाच्यान आसतलें वॉच टॉवर हातूंतल्यान दोघतले आम्ही ट्रेनिंग एंड सेन्सिटायजेशन तो कंडक्ट हे मॉकड्रिल इन फ्युचर अशा पद्धतीचे ह्याच्या मॉक ड्रिल कंडक्ट करतले किंवा टायम टू टाइम खातीर हे सगळे विषय जे लोकांक लोकांप्लेन करतले एज अ लिगल म्हणजे इन फ्युचर हाज्या खातीर जो म्हणटा की लिगल एनफोर्समेंटी अशा पद्धतीची ओ पी नोटीफाय करतले अंडर द भारतीय न्याय भारतीय न्याय संहिता हाज्या अंतर्गत मागीर तो इवन परमिशन बीन जी लागता ती सुद्धा म्हणजे नोडल केल्या केल्याशिवाय आम्ही कोणाक तांकां पंचायती आसत किंवा खो देवस्थान समिती आसत इन फ्युचर आम्ही कंट्रोल घेतले आणि थंड रूट आणि हे ते फायनल केल्या त्यो त परमिशन दिली वतली मेडिकल प्रिपेंडन्स बी अजूनही सेटअप व फर्स्ट एड ही बूथ न्ही हे वेगवेगळ्यो गजाली आसा पळय थंयसर जितकी गरज असा एमरजंसी फेसिलिटीज दिवपा खातीर त्या पद्धतीने एमरजंसी मेडिकल फेसिलिटीज दितले म्हाका दिसता म्हणजे हे जाल्या उपरांत जे लयराई जात्रेच्यान जात्रेक ही तशी पारंपारीक जात्रा जेकडे गोयभरातल्या दोन आणि लोक हे थंय वता बट तिजें पावित्र्य सांबाळटा आसतनाच आमकां लोकांची सेफ्टी ही तितकीच महत्वाची असा ताज्या खातीर म्हणजे आम्ही ते पावित्र्य दवरून लोकांची सेफ्टी घेवपा खाती जी जी पावला उचलची पडटा तितकी पावला नैराईच्या जात्रे खातीर उचलतले जी ट्रेजडी जाली ओके त्या खातीर खात म्हणजे हांवें जे आता म्हटलां ईट इज एन सगळे जाण जरी जबाबदार असत जाल्यार पोलीस क्लियर कट आपली इनवस्टिगेशन ही करतलेच आणि पुलिसाची इन्व्हेस्टिगेशन ही चालू उरतली ओके म्हणजे इन फ्युचर खातीर आमी मेजर प्लॅनिंग या जात्रेच्या बाबतीत स्पेशली ही मेजर प्लॅनिंग करतले आणि थंयसर मेजर सेफ्टी जाय पळय न्ही तितक्य घेतले नॉट ओन्ली ही जात्रा बट मागीर ते बोडगेश्वराची जात्रा असू किंवा ती हेवटेन बाकी सावथांतल्यो खंयच्यो व्हडल्यो जात्रा असू ह्या या कडेन आम्ही करतले आम्ही इवन दो हे सगळे कमिटीक विश्वासान घेऊन त्यांची ट्रेडिशनली जी जी परंपरा असा ती चालू आसतना सुद्धा म्हणजे आम्ही अशा पद्धतीचे स्ट्रँथन आमकां डिसिजन घेवची पडली असत सुद्धा जर आमी घेतले आणि शेवटी प्रथा आणि परंपरा ही सांभाळून हांव म्हणटलो की आम आमकां पब्लिक सेफ्टी हाजें मेकानिझम हे डिसायड करपा खातीर आम्ही सगळी त्यांची प्रथा परंपरा सांभाळता आसतना सुद्धा आमकां बाकीच्यो सेफ्टी मेजर्स मोठ्या प्रमाणात सगळ्या जातेच्या बाबतीत घेऊची पडटली इन फ्युचर केन्नाच अशा पद्दतीचो इन्सिडंट जावचो ना हाची खबरदारी आम्ही घेतले दिसाच्या भितर भीत त्यांच्याकडे पावयतले एक एक लाख रुपये बी आमी आयडेंटीफाय करून जितके सीन पेशंट उरल्या तितके कडेन डायरेक्ट पावतले बाकीचे जे डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलात मेजर कोण जाल्यार आमीच डिसायड करून कोणाक खंयसर कसलेच एप्लिकेशन दिवप गरज ना कांयच ना मेजर इंजर्ड असले ते खबर आसा आमच्या तिनूय हॉस्पिटलातल्या त्यांचे रिपोर्ट्स घेऊन मेजर इंजर्ड असले त्यांना एक एक लाख रुपया आणि धा लाख रुपया परत एकदा हांव त्यांच्या फॅमिलीच्या प्रती जे आमकां संवेदना असा फेमिलीक हांव पर्सनली मेळ्ळां हांव दुःख व्यक्त करता अजूनही इन्सिडंस समोर असा हांव पर्सनली म्हणजे हांवूय पावणे उठून हॉस्पिटलात स्वतः पावल्लो ज्या आमच्या ऑफिसरांचे एक्शन घेवपाक जाय त्यांना इनिशियली थोड्याच दिसाच्या भीतर शो कॉस नोटीसीस इश्यू करतले पुलीस इन्व्हेस्टिगेट करता एक ते बी पुलीस इन्व्हेस्टिगेट आमच्या कमिटीच्या फायंडिंगच्या नुसार पर्टिक्युलरली थोडे जण जे धावून आणि एक दोघ एकटी पहिली तरी पडली ओके असं okay, आणि एकदम क्राऊड जो आयोग पूर्णता तेंचेर पडलो हेच त्यांचे रिडिंग तो एकटोच क्रिटिकल निमोनिया म्हणजे आपल्या आपल्यापरी जी इन्व्हेस्टिगेशन करता ते पुलिसे कडेन उलयल्या उपरांत फुडले फी आमी रिपोर्ट डिटेला गेल्या डिसायड करतले तो कम्प्लिटली फुडल्या जात्रेच्या पहिली तो, uh, तो निव्वळ कट करून आणि रोड जो आता तो व्हायडन करतात येस थँक्यू थँक्यू हा त्याचे उलय